नमस्कार. आपल्यासोबत धनंजय पवारांचे कोण आहेत नेमके? ते बंधू आहेत का इथले मॅनेजर आहेत का काय आहेत ते आपण आज खुलासा करणार आहोत. सगळ्यात महत्वाचा विषय सर्जेराव पवार, त्यांचा एक खूप मीम्स व्हायरल झालं, अख्खा महाराष्ट्र तो बघून हसत होता. काय होतं ते?
होय, बंदी बघून्यानो,
बघून यानो बघून यानो. <laughs> हा, ते सर्जेराव पवार आपल्यासोबत आहेत.
जमलेल्या तमाम बागुन्यानो, बंदे बघुन्यानो,
बघून यानो. <laughs> एकदम भारी. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
जमलेल्या तमाम बदे बदे बघुन्यानो. <laughs>
एकदम. तर आज त्यांच्यासोबत आहोत. त्यांचं धन धनंजय पवार साहेबांचं काय नातं आहे मित्रांनो, आणि धनंजय पवार इतके डाऊन टू अर्थ कसे काय राहतात, जमिनीवर पाय ठेवून राहतात, इतकं असून सुद्धा व्यवसाय सगळं व्यवस्था असून सुद्धा सर्वसामान्यांशी कनेक्ट खूप चांगलं राहतात, हे लक्षात घे. खूप कौतुकाची गोष्ट आहे, जमेची बाजू आहे. बिग बॉस नंतर तर त्यांची लोकप्रियता फार वाढली. आपल्यासोबत आज आहेत सर्जेराव पवार. नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते. मला सगळ्यात पहिल्यांदा सांगा, तब्येत जरा डाऊन आहे तुमची, काय झालंय, कशामुळं?
तर तब्येत ठीक नाही आहे आज, जरा दोन दिवस जरा धावपळ झाली आणि परवा एकतीस डिसेंबर झालं, जागरण झालं ना थोडं, त्यामुळे जरा डाऊन आहे.
त्याच्यामुळे जरा जागरण झालं. बर, त्यामुळे डाऊन आहे. बर, मला सगळ्यात पहिल्यांदा सांगा, हा कणखर आहे.
डाऊन असली तर फिट आहे, खणखणीत आहे,
धनंजय पवारांना मटण लय आवडते.
भयानक. मटन मटन शब्द काढला त्याच्या तोंडाला पाणी सुटते सुटते म्हणजे काय, तो ऐकतच नाही.
हा
काय काय आज ते सकाळी पडला, सध्या हुडकतोयस तू जेवायचं मटणाचं जेवण <laughs>
नुसते मटण असू दे, चांगलं आहे प्रत्येकाच्या तब्येतीच्या हिशोबानं. मग तुम्ही खाता ना मटणाशिवाय पर्याय?
नाही खात विचार पर्याय नाही.
हा पर्याय नाही.
रस्सा कट, पांढरा रस्सा
जाय ए, दाबून पाचशे जबरदस्त.
वडकी
मित्रांनो, कुस्करून नाद खळा.
पाच बोटे करून कुस्करून
मला सांगा, तुमचं शिक्षण हो दहावी, मग शाळा सोडली वगैरे कसं काय?
दहावी झाले. वय सोडले, ते वडील वारले मग ते परिस्थितीनं सोडायला लागलं.
सोडावं लागलं. मग इकडं तुम्ही कसं काय वगैरे आला म्हणजे?
ॲक्च्युली मी दोन तीन ठिकाणी सर्व्हिसला होतो.
बर बर.
मग असं असं करत करत एक मला वाटतं इथे वी पंधरा वीस वर्ष आले, वीस वर्ष आले इथे.
इथं मग धनंजय पवार हे तुमच्या नात्यानं कोण आहेत?
दो वीस भाऊ आहेत, चुलत, सख्खे चुलत भाऊ,
भाऊ आहेत, सख्खे चुलत भाऊ आहेत. बर बर. मित्रांनो, महाराष्ट्राला पडलेला प्रश्न, सर्जेराव पवार हे धनंजय पवारांचे सख्खे चुलत भाऊ.
ते सख्खे चुलत भाऊ.
बर, मग होय, हे धनंजय पवार इतके जमिनीवरती राहून सगळ्यांशी कनेक्ट राहतात, ते कसं काय हो जमते?
ते पहिलापासून
लोक तुम्हाला सांगतो पन्नास हजार खिशात असलं तर नक्कीच बोलत नाही. हे धनंजय पवार एकदम
असं भाग पन्नास हजार असं ताट असं असते.
हा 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 पण धनंजय पवार लय डाऊन टू अर्थ राहतात, कसं काय? त्यांचे गुपित काय?
त्याचे प तिची पहिलापासून म्हणजे त्याचा पहिलापासून ट्रॅक आहे ना, तो ट्रॅक सोडलाच नाही त्यानं.
हा हा बर
ट्रॅक सोडला नाही. पहिलापासून तो जमिनीवर आहे, जमिनीवर साधे कपडे, नाईट पॅन्ट, नाईट पॅन्ट बडमोड्यावर हे आम्ही करत आलो इथं परत.
हा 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 हा
म्हणजे ते असं नाही आज कपडे नवीन घालायला पाहिजे, वॉश वागायला पाहिजे, आज माझे एवढे हे आहे, माझे आता मी आहे, बिग बॉसमध्ये जाऊन आलो, मला सगळी लोक असं सगळं विचारायला पाहिजे, असं ॲटिट्यूड काहीही नाही आहे.
हा हा हा
सिम्पल साधा नाही आहे, ॲटिट्यूड नाही आहे, <laughs> ॲटिट्यूड काही नाही आहे, मग सिम्पल सोबर.
ॲटिट्यूड नाही अजिबात. ॲटिकेट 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 हा सिम्पल आणि सोबर. आता जरा धनंजय पवार गोरले दिसायला लागले का? काही क्रीम बिम ला काय सांगताय?
होय, हे आधी काय झाला तू पण बघा की आल्यावर बघा ते समजून तुम्हाला काय झालं
गोरले झालत ह्याच्यामध्ये गेल्यावर
तेव्हा. ते एसीमध्ये सत्तर दिवस एसीत काय देवा, एसीत काय गरज होणार
निवांत. द हे तुम्ही किती मिस केलं धनंजय पवारांना बिग बॉसला गेल?
खूप खूप भयानक.
हा काय एक एक चार गोष्टी सांगा बघू. तुम्ही धनंजय पवारांच्या बिग बॉस मध्ये असताना तुम्ही इथं लय मिस केलं, चार गोष्टी सांगा.
शंभर टक्के तिथे दररोज सकाळी आल्याला आठवण येते ती, ते झालं माझं वांदं दररोज सकाळ सकाळी काय तर तिकडचं ते राहिलेलं वस्तू, आज हे मटेरियल पाठवलं नाहीस, आज हेच ऑर्डर दिलं नाहीस, दोघं सकाळी जरा तो भांडण होणार, मला किती म्हणणार आला डोसकी फिरवायला माझं चालू झालं बा दिवसभर, असं ते आठवण येते ती.
हा कशावर ना कशावर ना हा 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 पुढीलपणा <laughs> टाळी द्या.
खुडीलपणा दोघांच्यात खुडीलपणा होता.
हा हा
मी असं करत होतो, ते तसं करत होता.
बर ही एक गोष्ट. अजून कुठली गोष्ट?
आणि काय मग आम्ही चेष्टा संध्याकाळी बसून, दुपारी बसून जेवण खाऊन, आता चेष्टा आता दुपारी करत होतो, व्हिडिओ करत होतो.
हा हा हा
मग रात्री बसून निवांत इथे तासभर टेबलावर काय तर कोणाचं करायचं, काय तर म्हणायचं, काय तर म्हणून परत बोलत बसायचं होतं, गप्पा मारत.
हा हा गप्पा मारायच्या. अजून तिसरी गोष्ट?
तिसरी गोष्ट काय, तिसरी गोष्ट म्हणजे तुझी सत्तर दिवसात ते आपण इथे जेवण करत होतो सं इथं रात्री आपले सॉरी इथं खाली चुलीवरचं जेवण जेवण करत होतो की नाही, मटण कंपल्सरी ते बनवणार हातानं, जेवण घालणार आम्हाला, ते करणार काम करा, चला रे जेवूया, आज जेवण करायचं आपल्याला असं.
बर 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 मटन. हा हा सगळ्या काम करा ना. बर बर आणि हा चौथी, पाचवी, चौथी चौथी
चौथी काय असंच आठवण इकडे तिकडे गेलो, ट्रिपला जात होतो आम्ही, हे करत होतो, बंद झालं जरा थोडं आठवण.
हा हा त्यामुळे जरा हे झालं. पण धनंजय पवार सगळ्या इथल्या कामगारांसोबत खूप मन मोकळेपणानं राहतात, अगदी आनंदानं गुण्या गोविंदानं राहतात.
होय होय. असं असं वागत नाही तो, मी मालक आहे आणि माझं हे आहे, मी ॲटिट्यूड हे वागायला पाहिजे,
हा ॲटिट्यूड ॲटी काय ॲटिकेट, ॲटिट्यूडला ॲटिकेट म्हणतात.
ॲटिट्यूड.
हे खूप भारी विनोदी माणूस आहे. हा ॲटिकेट नाही.
मग मग असं वागत नाही ते, मी इथे स माझं रा मी चाल मी सांगेल त्याचं तसं नाही, ते तुम्ही काय करणार करा, तुम्हाला कसं जमते करा, दोष मिळेल
हा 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 पण असं मालक सगळ्यांना मिळत नाही. मग गर्व करणाऱ्या मालकांना तुमचं काय सल्ला आहे? मग जरा गर्व करतात थोडंफार असलं की.
नाही, चांगला आहे एकदम, खूप चांगला आहे. म्हणजे गर्व म्हणजे काय सांगा,
<laughs> गर्व म्हणजे कसं माहितीये का, मी पल्ला जरा ए माझ्याकडे एवढा आहे तेवढा आहे.
नाही नाही तसं नाही, तसं नाहीच का, कवा नाही करतच नाही, कवाच करत नाही, त्याच्या मनात पण येत नाही.
तसं नाही करायला पाहिजे. हा हा हा.
लक्षात
सर्जेराव स्वभाव साहेबांचा स्वभाव जरा साधा भोळा एकदम शांत माणूस आहे का नाही? लय भानगडीत पडत नाही कोणाच्या.
ठेवा. <laughs> नाही, शांत म्हणजे काय, मला राग आला तर मी ऐकत नाही कुणाला.
हा. बर बर हा
म्हणजे मी सहनशक्ती करून करतो घेतोय तिथपर्यंत मी ठीक आहे.
हा
मग काव खाऊन घेऊ, काय पण करून घेऊ, काय पण करून घेऊ शकू शकते.
हा हा
माझ्याकडे वर गेलं, पण शक्तीच्या वर गेलं तर मी ऐकत नाही मग कुणाला.
हा ऐकत नाही, ऐकत नाही.
मग काय वाटेल होते, काही असू दे, तुम्ही दोन थापड हे दोन थापड मारा का बसला तर असं मन आहे म्हणजे काय वेगळंच.
हा हा एकदा सटकलं डोकं.
हा, मग ते मी ऐकत नाही कोणाला.
बर. मग सर्जेराव साहेब, हे तुम्हाला धनंजय पवारांना मटण आवडते, तुम्हाला मटण आवडते?
मग काय वाटतं की शंभर टक्के
आणि शाकाहारमध्ये काय? शाकाहारी खातच नाही कोण?
शाकाहारी जरा आता कमीच खायचं. शाकाहारी खातंय तेवढं आता मन हे नाही, मला शाकाहारी मन नाही.
हा
आता मला वाटतं हॉटेलला शाकाहारी मी का आयुष्यात किंवा मला वाटत आठवतच नाही केव्हा गेले शाकाहारी जेवायला, आठवत नाही, आठवत नाही शाकाहारी केव्हा जेवले.
हा काय मटणारच कोंबडीच खाताय मग का मट बोकडाच लागतंय?
मटणावर बोकड चिकन सगळंच
पण आपल्या लोक बऱ्याचदा चिकन खात नाही, बोकडाच मटण पाहिजे म्हणते.
ते मग कसं पण हिशोबानं.
पण मला सांगा, बोकडाच्या मटणात आणि चिकन मध्ये काय? तुम्ही आणि धनंजय पवार साहेब लय खाताय म्हणून.
मटन क्वालिटी क्वालिटी
मटनच क्वालिटी,
क्वालिटी मटणाचे चांगले, चिकनचे चिकन आहे ते कसं क्वालिटीवर असते.
चिकनचे नाही. हा
कुठलं ते बारामतीचं म्हणजे चांगलं आहे, स आपलं ह्याचं चिकन देशी हे असं ते चांगलं.
हा बे देशी कोंबडी. हा हे बेगवानच्या तळ्यातली चिलापी कधी खाल्ल्या का नाही? बेगवानच्या बेग उजनीच्या धरणातली, उजन्या धरणात चिलापी कधी?
नाही नाही
चिलापी मासा, मासा का आवड?
नाही नाही खात मी, मासं खात नाही.
मग धनंजय पवार खातात ना?
ते खाते ते घुमू दे, मला मासा आवडत नाही.
हा
मी फक्त मटन नाही तर चिकन दोनच वस्तू, ते सगळं खातोय.
बर. हा ऑलराऊंडर सगळं खात.
ऑलराऊंडर आहे ते, ऑलराऊंडर आहे ते.
काय काय खात्यात?
सगळं काय आहे, खेकड्या बिकड्या सगळं खाते ते,
हे खेकडं खाते ती, खेकडं, घोरपडी, सस खाते ते खाते ते सगळेजण खाते ते.
ते सगळे खातात ते, घुमू दे ते
हा
मासं बिसं घुमू दे ते.
बर बर. अजून काय, अजून काय आमच्या प्रेक्षकांना अजून काय सांगायची इच्छा आहे तुमची?
आली काय मग आम्ही आमचं हे म्हणजे टिकटॉक, इंस्टाग्राम, फेस फेस फेसबुक
नाही, कसं सुरुवात झाली सांगा. हा
आणि टिकटॉक, आमचं टिकटॉकवर चालू आहे.
हा
आपलं लॉकडाऊन एकोणीस दोन हजार एकोणीसला काय तर हे लॉकडाऊन झालं, तिथनं आपलं दोन वर्ष किती लॉकडाऊन किती सहा किती एक वर्षभर होतं, घरात वर्षभर होतं.
हा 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 वर्षभर अधून हा
काम नाही धाम नाही, जेवायचं खायचं बोंबलं हिंडायचं.
हा
आणि हिंडले तर ते पोलीस पाठ लागत होतं, त्यामुळे घरात बाहेर तिथे उभरात उभरात तिथे खाली झाडाखाली तेवढंच की.
हा हा हा
आम्ही धनंजय आमच्या आम्ही घर एकाला इथं आहे, घर इथे धनंजय आमच्या इथं घर आहे, एका ठिकाणी राहतो ना पोहाचे, म्हणजे आमचे दीडशे माणसं आहेत,
बर बर. हा मग तुम्ही सगळे धनंजय पवार हे सगळे वगैरे कुळी दीडशे माणसाचं
सगळे दीडशे माणसं. आमचं कार्यक्रम करायला म्हटलं तर पहिला दीडशे माणसं धरायचे, मग पाहुणं पाहिजे सगळं.
<laughs> होय, हार्ड विषय आहे.
मोठा विषय आहे. हार्ड विषय आहे, विषय हार्ड आहे.
हा, हार्ड विषय, हार्ड आहे.
बर.
मग
हा.
टिकटॉक मग चालू झालं. मग आमचं काय काम नाही, मग तेव्हा टिकटॉक चालू होतं ना ते टिकटॉक, तेव्हा मग आम्ही रील करायला चालू केलं.
हा. हा.
झाडाखालची शाळा, गोट्यात वाजवायचं डबं, हे वाजवायला, हा ताशा बिशा, झाडाखालची शाळा केलो.
हा. हा. गांधाडांग तडंग गांधाडांग तडंग, ताशा बिशा एकदम खणखणीत ना.
मग आणि गोट्याने खेळ, कुठे गोट्याने खेळ, कुठे बॅटबॉल खेळ, ते कुठली ती जे कापरी काय काय म्हणतात त्याला ते जिबल्या, तसंच सगळं खेळत बसलं.
बॅट बॉल, त्यानंतर काय म्हणते त्याला ते असं कापरी, जिबल्या, हा, सुरपाटी,
मग तिथलं लॉकडाऊनपासून चालू झालं ते, सॉरी ह्याच्यापासून टिकटॉकपासून
हा हा.
आत्ता इथंपर्यंत पोहोचले बिग बाय ह्याच्यापासून आत्तापर्यंत.
मग नाही, धनंजय पवारांनी पहिला सोशल मीडियावरती व्हिडिओ कधी केला होता?
तेव्हाच की टिकटॉकमध्येच हो
टिकटॉक. पण टिकटॉक तर कोविडच्या दरम्यान बंद झालं, इन्स्टावर आला,
बंद झालं की त्याचं मग ते इंस्टाग्राम चालू झालं, इंस्टाग्रामवर आलं, फेसबुकवर आलं, असं आलं, युट्यूबवर आलं.
हा, युट्यूबवर आलं, हा
मग मोठे मोठे व्हिडिओ आहेत ना, एक दहा पंधरा मिनिट, दहा मिनिटाचे, पंधरा वीस मिनिटाचे ते युट्यूबवर टाकायला लागले.
हा, हम्म हम्म.
आणि छोटे छोटे दहा मिनिटं, दहा सेकंद, वीस सेकंद ते इंस्टाग्रामवर टाकायला लागले.
इंस्टाग्राम टाकायला लागले. बरं बरं बरं. मग धनंजय पवारांना घरचे काय म्हणाय नाही व्हिडिओ करत जाऊ नको करत जाऊ?
जरा विरोध होता पप्पांचा पहिला मध्ये मध्ये, थोडा जरा दुकान सांभाळ, हे सांभाळ, ते सांभाळ, एवढं मोठा व्यवसाय आहे, हे आपलं काम नवं, हे आपलं काम नवं, आपलं हे क्षेत्र नवं, आपण काय पिक्चरमध्ये आहे ना, आपण पिक्चर काढायला नाही कुठला, हे क्षेत्र नवं आपलं, आपण व्यावसायिक माणसं आहे, आपण धंदेवाला आहे.
हा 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 हा, बर, हा हा
ते काय ऐकलं नाही. मग आता पप्पा म्हणत होते माझ्या पोरग्यानं नाव आलंय मोठं केला.
हा हा.
आता अजित पवार कोण म्हणतच नाहीत, द डीपीचे बाप्पा.
धनंजय पवार संपला विषय.
<laughs>
हा हा.
त्यामुळे आता पप्पा कौतुक त्यात, कौतुक त्यात भयानक भयानक कौतुक.
कौतुक करतात, कौतुक त्यात. हा, नाही नाही, खूप भारी. बिग बॉस मध्ये जाताना घरच्यांचं काय मत होतं? तुमचं काय मत होतं सगळ्यात पहिला जाता सर्जेराव पवारांचं काय मत होतं बिग बॉस मध्ये जाताना?
नाही नाही चांगला आहे बिग बॉस, ते काय त्याचं करिअर आहे, त्याचं करिअर आहे, डिसिजन तो घेणार.
करिअर आहे. हा हा
आपण सांगणार, आई वडील सांगणार फरक पडतो.
हा,
स्वतःचं मन आणि स्वतःचं करिअर हे बघायला पाहिजे आयुष्यात येत
बघायला पाहिजे. हा हा,
असं आहे.
खरंय.
म्हणून असं आहे, दुसरं काही नाही.
हा हा हा
तो स्वतःचं करिअर बघितल्यावर इथं पण पोचला.
हा. आता काय धनंजय पवार सेलिब्रिटी माणूस आहे का तुमच्यासाठी सेलिब्रिटी ना?
हा नाही आहे सगळं ओके. आम्ही काय ते म्हणत नाही असं आम्ही मोठाही आहे, आमचं सगळं ओके आहे.
हा
म्हणजे आमचं चालूच असते, तू काय रे काय रे काय करायला काय संबंध आहे, असं चालूच असते. आम्ही वरे दोरे चालूच आहे.
हा,
आम्ही असं म्हणत नाही मोठा आहे लहान आहे, काय संबंध आहे.
सेलिब्रिटी काय तुमच्या दिवस काय नाही.
आमचं चालूच असते बोलणं दररोज, भांडायचे काय ते करायचे, काय रे काय काय किरकिर तुझी, असं करत असते.
हा.
त्यामुळे काय अडचण नाही.
आणि हे दिपींच्या पवार वडिलांचा स्वभाव लय खूप ग्रेट स्वभाव आहे.
खूप म्हणजे
म्हणजे मी बघण्यावरून, ऑब्झर्वेशन वरून सांगतो, खूप संयम, शांत आणि व्यावसायिक दृष्टिकोन दिसतो त्यांच्यासोबत बोलताना. बऱ्याचदा व्हिडिओमध्ये दिसतो खूप सायलेंट अँगलने चांगला निर्णय घेण्याची क्षमता आहे त्यांच्यात. त्यांच्याबद्दल काय मत आहे?
त्याने त्याने पहिला वर्ष पहिलापासून सत्तेचाळीस वर्ष झालं दुकान आहे.
हा.
त्याने कष्टा म्हणजे हालातच ना त्याने वर आलेले आहेत.
होय होय बरोबर, त्यांच्या बॉडी लँग्वेज वरून कळतंय.
आम्ही काय, आम्ही आत्ता आलेलो आहे.
होय होय, अगदी बरोबर.
आम्ही हालात नाही केले, आमचे वडील नाही केले हाल हालातातनं, म्हणून आत्तापर्यंत आलेलो आहे.
हम्म.
त्यांचे वडील हालातातनं सत्तेचाळीस वर्ष आलं, एवढं हालत आले म्हणजे भयानक हाल झालं. आत्तापर्यंत त्यांना आता सुख आत्ता मिळाले,
हा, आत्ता जरा शांततेनं.
हा सुख मिळाले. म्हणून एवढं मोठं साम्राज्य उभं राहिलं त्यांच्या कष्टानं.
नाही, खरी गोष्ट आहे, कष्ट आहे. नाही बर, मग अजून काय एखादा हसवा की जाता जाता.
<laughs> काय नाही नाही सिम्पल सोबर, म्हणजे असं काय हसण्याबद्दल काय नाही.
हा.
तुम्ही हसल्यावर तुमचं आयुष्य वाढते.
हा.
कॉमेडी बघा, धनंजयचं कॉमेडी आम्ही असं म्हणत नाही धनंजयचंच बघा, कुणाचंही बघा, कॉमेडी बघा, हास्य जत्रा बघा.
हा. हा. हा.
आता हास्य जत्रा बघतोय,
होय, हसताय लय.
काय बघतो मी, रात्री झोपताना बघतोय, आता इथे बसताना बघतोय.
बर, धनंजय पवारांना कुठला शो आवडतो?
ते नाही, ते काय कुठल्या बघतोय, ते काय इंस्टाग्राम बघत असते, ते काय एडिट करत असतो ना, एडिट त्याला एडिटला वेळ मिळत नाही.
हा हा,
सिम्पल सोबत म्हणजे असं, आणि असं ठरवून का करत नाही आम्ही.
सिम्पल सोबर. हा हा,
आता बोलल्या बोलण्यात आपले व्हिडिओ होते तयार असं, हा त्यात व्हिडिओ तयार करत असतोय आम्ही.
बोलणं बोलणं. बर, धनंजय पवारांचा लहानपणी स्वभाव कसा होता?
हे होता की चांगला, तसंच आहे पहिला पण तसंच आहे ते.
हा, एकदम शांत.
पहिला शांत शांत म्हणजे काय किड चिडचिड होता जरा.
हा
आता जरा थोडंसं बिग बॉसला जाऊन आल्यावर जरा शांत झाला.
हा
आता बिग बॉसला जाऊन आल्यावर शांत स्वभाव आला.
हा, शांत स्वभाव झाला.
त्याच्या त्याच्या इंद्रित असतोय तो, निवांत काय गिराक झाले काय एवढं सांगतोय, म्हणतोय झालं तेवढंच. आम्ही गिराक करायला गप बसायचं.
<laughs>
गिराक झालं ना, पैसे किती झाले रे गिराक काय किती असं करतो. म्हणजे आम्ही आहे म्हणून हो,
नाही, मेहनती माणूस आहे डीपी दादा, पण लय हुशार माणूस आहे तसा. होय, लय.
लय हुशार आहे
बर.
आमच्या बघा काय कट आठवडा लागतात आठवड्याला कट आहे.
अ, हे काय, हे काय केले तिकडे तलवार बिलवार काय म्हणजे असं कराय घाल तिकडे बघा काय केलंय.
<laughs> फॅशन आहे.
फॅशन आहे, कुठली फॅशन आहे? चेन्नई, बेंगलोर, मुंबई.
पुढच्या आठवड्यात दुसरं काय करत असतो मी, म्हणजे update नवीन, हा Software update नवीन
दुसरा काय update, update version, software update. बर बर.
विचारला पाहिजे. आता तुम्ही कसं विचारला मला दाढी कुठे कोरलाय, कसं कोरलाय, हे नवीन आहे गोष्ट, हे तुम्ही रेग्युलर केला.
हा हा, हे नवीन आहे. हा हा, हे रेग्युलर आहे आमचे, आमचे जरा प्रोफेशनच्या हिशोबाने. हा, बर बर बर.
तसं आहे.
नाही, मन मोकळा स्वभाव आहे, बरं वाटलं. नाही मित्रांनो, संयमानं, शांततेनं, आनंदानं, आहे की नाही? बघा ना केवढं जबरदस्त आहे सगळे प्रीमियम लुक असणारे सगळे प्रीमियम प्रोडक्ट आहेत सगळे मित्रांनो. जबरदस्त आहे, जबरदस्त आहे. आणि म्हणजे ग्राहक इथं, आणि मी आता रेट वगैरे सगळे बघितले, अहो, काय भारी भारी देताय तुम्ही व्यवस्थित. हा हा
ही डायनिंग बसलोय आपण, एक लाख एकसष्ट हजार रुपये किंमत आहे.
ह्या डायनिंगची
हे तुम्ही पुण्याला पण भेटणार नाही तुम्हाला एवढी.
हे मार्बल आहे का?
मार्बल ओरिजिनल मार्बल आहे, एअरटेल.
होय मित्रांनो, हे ओरिजिनल मार्बल आहे. नाही नाही, मी आता आम्ही घेणार आहे ना घरी, तर मी बघितलं, आमचे बंधू पण आहेत, ते पण बघतात, तर ते एकदम जबरदस्त आहे सगळं प्रीमियम. हा, आम्हाला वाटलं ह्या
क्वाल आपली सगळ्यामध्ये क्वालिटी महत्वाची आहे.
क्वालिटी महत्वाची आहे.
आपण कॉम्पिटिशन कुणासंग करत नाही का.
हा हा
आत्ता सत्तेचाळीस वर्ष झालं, तो आणला आहे म्हणून आपण आणायचं, ते तसं ठेवला आहे म्हणून आपण ठेवायचं.
हा हा
आपल्या मनाला पडतंय आणि काय ठेवायचं ते आपण क्वालिटी ठेवायची.
ही मार्बल आहे, म्हणजे ऑलमोस्ट हे पण मार्बलच आहे. हे मार्बल,
सगळे मार्बल आहे, ते आर्टिफिशियल मार्बल आहेत, हे ओरिजिनल मार्बल आहे, ते आर्टिफिशियल मार्बल
हे ओरिजिनल मार्बल आहे, आर्टिफिशियल मार्बल. हा, हे ओरिजिनल, कारण हे लक्षात येते मित्रांनो, जबरदस्त आहे सगळं. आणि मी बघितलं सगळं फिरून वगैरे, जबरदस्त सोफे वगैरे एकदम आलिशान आहेत. माणूस असा झोपलाच पाहिजे असं सोफे आहेत. आणि कॉर्नर सोफे तर खूपच भारी आहे तिकडे.
खूप भारी आहे, क्वालिटी पण भारी आहे.
कॉर्नर, हा
कॉर्नर सोफ्याला तीन वर्षे गॅरंटी माझ्या सोफ्याला आहे.
कॉर्नर सोफे
सोफा कुठलाही घेतला, कॉर्नर रेग्युलर कुठलाही घेतला तर तीन वर्षे गॅरंटी आहे फोमला.
आमच्या ते, हा आमच्या हॉलच्या हिशोबाने
वॉरंटी नाही, guarantee,
gate piece to piece
face to face. तीन वर्षात झालं बदलून बदलून देणार,
तीन वर्ष. हा?
तीन वर्ष गॅरंटी येणार.
मित्रांनो, ह्याच्यामुळेच जर हा व्यवसाय मोठा होतो, लक्षात घ्या. हे स्वतः एवढं अं, आपल्या मालाचा आपला त्यांना जो विश्वास आहे ना, ते त्याच्यामुळेच तर मित्रांनो हे अं, विश्वासार्हता टिकून ठेवण्यात मदत होते. खूप छान. अजून काय बोलताय?
नाही बस, खूप भरलं.
हा?
तुम्ही आल्याबद्दल आणि माझी मुलाखत घेतल्याबद्दल खूप आनंद झाला आहे.
हा मावे ना.
कशात मावी ना एवढा खूप आनंद आनंद झाला आहे.
धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला पण खूप धन्यवाद.
<laughs> Okay, thank you, welcome.
हा, धन्यवाद, thank you. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.